नमस्कार, MASHAL news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकतो, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती यांच्यातर्फे जिल्हाधिकारी कार्यालय पालघर येथे महाआंदोलन जे आहे ते छेडण्यात आलेलं आहे. पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो अन्यायकारक संच मान्यता शासन निर्णय जो आहे, या निर्णयाविरोधात अ, हे सर्व शिक्षक आपण पाहू शकतो, हे सर्व शिक्षक इथे आंदोलन छेडण्यासाठी जमलेले आहेत. या निर्णयाचा कोणत्या घटकावर काय परिणाम होणार आहे, कोणाचं नुकसान होणार आहे, कोणाचा फायदा होणार आहे, या संदर्भात अधिक माहिती आपण घेणार आहोत. यासाठी आपण यातील काही शिक्षकांशी संवाद साधणार आहोत. आपल्यासोबत शिक्षक आहेत. काय सर नाव आपलं?
राजू जगन्नाथ महाले.
बरं सर, नमस्कार. मशालमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार सर.
आज आपण हे जे आंदोलन छेडलेलं आहे, या आंदोलनाचा काय नेमका उद्देश आहे, याचा कुठल्या घटकावर काय परिणाम होणार आहे, काय सांगाल?
प्रथमतः तुम्ही आम्हाला बोलायची संधी दिली त्याबद्दल तुमचे आभारी आहोत. मशाल ग्रुपचे आभारी आहोत आम्ही.
बरं.
अ, सर, काय माहिती आहे, पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी शासनाने एक अन्यायकारक कायदा मंजूर केला आणि त्याच्यामध्ये वीस पटाच्या खालील शाळा बंद करण्याचा निर्णय त्यांनी घेतला.
हं. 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 बरं.
वीस पटाच्या खालील. त्यामुळे काय होणार, खेड्यापाड्यात जे शिक्षक अ, शिकवत आहेत, शाळा भरतायत जिल्हा परिषदच्या, ते वीस पटाखाली जर शिक्षक झिरो केले तर त्यांना शिकवणार कोण?
हं. हं.
आणि शिकव न शिक्षक नसल्यामुळे शाळा बंद पडणार बंद पडणार त्या ग्रामीण विद्यार्थी शिकायला जाणार कुठे? मुलींचाही प्रश्न आहे, मुली कुठे लांब जाणार शाळा शिकायला? तर हा सगळा जो अन्यायकारक जो पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो निर्णय आहे त्याला विरोध करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर प्राथमिक शिक्षक समिती यांच्यामार्फत आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आणि आज त्या दृष्टीने आम्ही सगळे शिक्षक अ, पालघर जिल्हा दिक जिल्हाधिकारी कार्यालय येथे आंदोलन करीत आहोत. आणि आमच्या ज्या मागण्या आहेत त्याच्यामध्ये प्रथम ती मागणी तीच आहे का जो अन्यायकारक हा निर्णय आहे तो रद्द करावा, वीस पटाखालील शाळा चालू कराव्यात, त्यांच्यावर कोणतीही अ, आच न येता त्या शिक्षकांना प्रामाणिकपणे शिकू द्यावं, शिक्षकांना शिकू द्यावं. शिक्षकांना ज्या कंत्राटी पद्धतीने महाग भरती करतायत, कंत्राटी पद्धत ती बंद करून पूर्वीप्रमाणेच तो कायदा चालू ठेवा, ही आमची नम्र विनंती आहे सरकारला.
आणखी एक शिक्षक आपल्यासोबत आहेत. नमस्कार सर, मशालमध्ये स्वागत आहे आपलं.
नमस्ते, माझं नाव सूर्यवंशी गोपाळ बालाजी, एक मी सामान्य शिक्षक कार्यकर्ता आहे.
बरं. हं.
या ठिकाणी शैक्षणिक धोरण विद्यार्थी बालहक्क कायदा दोन हजार नऊनुसार प्रत्येक बालकाला त्याच्या घरापासून अगदी जवळ एक ते पाचच्या शिक्षणाचा दीड किलोमीटरवर अधिकार देण्यात आला.
हं.
सहावी, सातवी, आठवीच्या शिक्षणाचा तीन किलोमीटरच्या आत आतमध्ये अधिकार देण्यात आला. त्यानुसार शिक्षकांचं मनुष्यबळ वाढवलं गेलं आणि पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी म्हणजे दो जवळजवळ पंधरा सोळा वर्षांनी जो आपला शिक्षण हक्क कायद्याची अंमलबजावणी होणार होती, त्यानुसार शिक्षक मनुष्यबळ कमी करणारा, लाखो विद्यार्थ्यांना शाळाबाह्य करणारा असा हा शासन निर्णय लागू केला गेला की ज्याच्या माध्यमातून झिरो ते वीस पट असणारा सहावी सातवी आठवीचा वर्गाला एकही शिक्षक नसणार आहे आणि पहिली ते पाचवीच्या वीस पटाच्या खाली एकच फक्त शिक्षक त्या शाळेत काम करणार आहे. जर आपल्याला असा प्रगतिशील भारत बनवायचा असेल आणि जर त्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शिकवायला शिक्षक नसेल तर विद्यार्थी शिकणार कसे? याच एका मागणीसाठी अखंड राज्यभर आजच्या दिवशी प्रत्येक जिल्ह्याच्या मुख्यालयाला शिक्षक समिती महाराष्ट्र राज्य यांच्या माध्यमातून महामोर्चा आंदोलन घेण्यात येणार आहे, घेण्यात आलेले आहे. आणि त्याच माध्यमातून आज आम्ही जिल्हा परिषद पालघर येथे शिक्षक संचता मान्यताचा जो जी आर आहे पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा तो रद्द करण्यासाठी, तो जाचक जी आर रद्द करण्यासाठी आम्ही सर्वजण शिक्षक बांधव या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा.
नाव सांगा आपलं.
अ, मी संतोष साबळे.
हं.
अ, आमचं असं म्हणणं आहे की खाजगीकरण, उदारीकरण आणि जागतिकीकरण याच्या माध्यमातून हे जे सरकार आहे हे शिक्षण हक्क कायदा तर डावललाच यांनी, आता हे शिक्षक हत्या कायदा इथं लागू करतायत. याच्यामुळे गरीब मुलांचा शिक्षणाचा हक्क डायरेक्टली नाकारला जातोय, या मुलांचं आयुष्य बर्बाद होतंय आणि अशा प्रकारे खूप मोठ्या प्रमाणामध्ये अ, बेरोजगारी आणि निरक्षरता वाढवण्यासाठी सरकारने हा जो काही निर्णय घेतलेला आहे हा निर्णय सरकारला मागे घ्यावा लागणार आहे. अन्यथा सर्व शिक्षक, विद्यार्थी, पालक आम्ही रस्त्यावर उतरून लवकरच याविरुद्ध मोठ्या आंदोलनाच्या तयारीत आहोत. हा फक्त इशारा आहे, ही पिक्चरचं फक्त ट्रेलर आहे, पिक्चर तो अभी बाकी है.
रद्द करा, रद्द करा,
रद्द करा,
अन्यायकारक जी आर रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा.
अशाच काही ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी MASHAL news network हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा.